पार्टीच्या कार्यकर्त्यांवरती हल्ला केला, मारहाण केली. त्यानंतर आजच जे आहे दुसरं एक प्रकरण समोर येत आहे, ते म्हणजे भाजपाच्याच एका कार्यकर्त्यांनी जे आहे शिवसेनेच्या एका व्यक्तीला जे आहे जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे, अशी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. नेमका संपूर्ण प्रकार काय आहे ते जाणून घेऊया. प्रत्यक्षदर्शी आपल्यासोबत असणार आहे आणि ज्यांनाही जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे ते देखील आपल्यासोबत असणार आहे. त्यापूर्वी शिवसेनेचे मंगेश गवळी सर आपल्यासोबत आहेत, अधिकृत उमेदवार आहेत नगरसेवक पदाचे, त्याच वॉर्डात हे झालेलं आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. दादा, नेमकं काय घडलं, काय माहिती द्याल?
नमस्कार, मी ॲडव्होकेट मंगेश शांताराम गवळी. मी आपला प्रभाग क्रमांक 22 या प्रभागातून मतदार म्हणून निवडणूक लढवत आहे. माझं शिवाजीचौक गोळेवाडीमध्ये जनसंपर्क कार्यालय आहे. त्या जनसंपर्क कार्यालयामध्ये बांगर दादा मला सहकार्य करतात. माझं म्हणजे माझ्या यादी चालणं, मतदान काढणं हे सर्व ते कार्य करत असताना आज संध्याकाळी ते माझ्या ऑफिसला आले होते. ऑफिसला आल्यानंतर आम्ही दोघंही बसल्यानंतर त्यांनी मला काही सूचना केल्या की आपल्याला कशा प्रकारे कार्य करावं लागेल. आणि त्याच्यानंतर मी माझ्या ऑफिसमधून थोडं वैयक्तिक कामं करता मी बाहेर गेलो. त्याच्यानंतर बांगरदादा बसले होते. बसल्यानंतर त्यांनी बरीचशी यादी चाळली आणि नंतर त्यांचं हे झाल्यानंतर, वेळ झाल्यानंतर ते घरी निघाले होते. तर घरी जात असतानाच मध्येच ते राहायला मोहन ह्याच्यामध्ये आहेत, गार्डन परिसरामध्ये, म्हणजे आपल्या गोळेवाडीच्या खाली जे गार्डन आहे त्या परिसरामध्ये राहणार आहेत ते. तर ते जात असताना राजेश शर्मा जे आहेत भाजपाचे उमेदवार, यांचं ऑफिस कार्यालय, जनसंपर्क कार्यालय, त्याच्यासमोर एक कट्टा आहे, वयोवृद्ध सगळे व्यक्ती तिथे थांबतात आणि त्या ठिकाणी त्यांचे मित्र भेटले त्यांना, त्यांनी आवाज दिला. आवाज दिल्यानंतर ते स्वतः तिथे गेल्यानंतर ते गप्पा मारत होते. तर त्याच वेळेस ते आपले भाजपचे माझे विरोधक, माझे नगरसेवक रमेश सोळसे आणि नाना सोळसे हे प्रचार रॅली घेऊन त्या ठिकाणी जात होते. त्यांचं आणि बांगरदादांचं गेल्या 4 ते 5 महिन्यापासून मनात राग धरून की त्यांचं असं म्हणणं आहे की रमेश सोळसे हे शासकीय गार्डन, कोणतं नानासाहेब धर्माधिकारी गार्डन, या गार्डनमध्ये शासनाने मारलेलं बोरिंगचं पाणी ते अनधिकृत वॉटर टँकरने सप्लाय करतात. त्याबद्दल सुद्धा त्यांनी त्यांना सूचना दिली होती. त्यांना कळवलं होतं की बाबा तू जो टँकर चालवतोस त्या टँकरची जी मशीन आहे त्या मशीनचा बराचसा आवाज त्या भागामध्ये त्रासदायक होतो. त्याच्याबद्दल त्यांनी त्यांना कल्पना दिली होती. परंतु ते नगरसेवक असल्यामुळे त्यांनी स्वतःचं इगो कुठेही कमी न करता त्यांनी बांगरदादांना त्यावेळेस सुद्धा शिवीगाळी करणे, मारहाण करण्याचा प्रयत्न केला होता. तोच राग मनात धरून आज त्यांनी ते माझे कार्यकर्ते असल्यामुळे मनात राग धरून त्यांच्यावरती हा भ्याड हल्ला त्यांनी करण्याचा प्रयत्न केला.
नेमकं काय घडलं, ज्यांच्यासोबत हा प्रकार घडला ते आपल्यासोबत असणार आहे. काय नाव आहे तुमचं आणि काय घडलं?
माझं नाव भालचंद्र कुशा बांगर.
आपण कुठल्या पक्षातील आहात का सामान्य नागरिक आहात की काय आहात?
मी पक्ष वामन म्हात्रे यांच्या पक्षातला माणूस आहे. आणि हा, मी मंगेश गवली आणि ठाकरे हे निवडणुकीला उभे असे होते आहेत, तर मी तिथे त्यांची यादी चालण्यासाठी गेलो पक्षाचा असल्यामुळे.
काय घडलं आपल्यासोबत आणि कधी घडलं?
मी यादी चालून आणि मी घरी जात असताना तिथे माझ्या मिसेसने मला फोन केला का तुम्ही काकडी संपलेली घरची, अर्धा किलो काकडी घेऊन या. मी काकडी घ्यायला थांबलो. काकडी घेतल्यानंतर मी स्ट्रेट घरी जायला निघालो. घरी जायला निघालो तर राजेश शर्मांचं जे ऑफिस आहे त्याच्यासमोर आमचे जुने मित्र कट्ट्यावर बसतात. त्यांनी मला हाक मारली. हाक मारल्यानंतर मी तिथे गेलो. मी त्यांच्याशी गप्पा मारत होतो. गप्पा मारत असताना रमेश सोलशे, नाना सोलशे हे रेली घेऊन येत होते. हे काय मला माहीत नाही. मी उलट यांना सांगतो नाही आमची रेली आली पा, बोललो आमचा छोटा लोक आहेत, बोललो आमची 10-12 लोक असतील, तर त्यांची 10-12 माणसं पुढे होते, बाकीची माणसं बरीचशीच मागे होती. तर माझ्या काही लक्षात नाही, पण मी तिथे उभा असताना त्यांनी ती अख्खी हे सोडली त्याची मिरवणूक, आणि ते दोघे भाऊ माझ्या अंगावर आले. माझ्या अंगावर आल्यानंतर नाना पहिला रमेश सोलशे म्हणतो याला आत्ता खल्लास करायचा का नंतर खल्लास करायचा, याला आत्ताच बघून घ्यायचा का? तर त्याचा भाऊ नाना सोलशे हा धावत आला. नाही तो याला आत्ता नाही, आता नाही, आत्ता आत्ता बोल, नाही तर मग इलेक्शन झाल्यावर याचा बघू, इलेक्शन झाल्यावर याला खलास करू, याला कोणाकडे जायचे त्याच्याकडे जाऊ दे. तर त्यांच्या मनात असा राग का मी वामन म्हात्रे, मंगेश गवली, ठाकरे यांचा काम करतोय. आणि याच्या अगोदर असा झालता का तो मी जातोय त्याच्या बाजूला एक गार्डन आहे, स्वामी नाना धर्माधिकारी काहीतरी, तर तिथे तो दररोज दुपारी टँकर लावायचा, इंजन लावायचा आणि तो पाणी काढायचा. तर त्याच्यानंतर मी त्याला एक दिवस सांगितला की बाबा रे तू दुपारी 2 ते 4 काय ते इंजन हे करू नको, आम्ही कामावर नाही येतोय, जेवतोय, थोडासा आराम करतोय, बाहेर जातोय. ते तर त्यांनी तो त्याला कोणीतरी ते सांगितलं. सांगितल्यानंतर एक दिवस मी, माझी मिसेस, माझी सूनबाई चतुर्थीच्या दिवशी पाया पडून घरी येत होतो. घरी येत होतो तर मी माझी कार शिफ्ट केली आणि हे लावतो तिथं, हे घरात जात होते. तर तेवढ्यात तो धावत आला. धावत आला आणि माझ्या बायकोला म्हणतो कुठे आहे भालचंद बांगर, कुठे आहे भालचंद बांगर. मला त्याने माझ्या आईवरनं पुष्कळ विचित्र गलिच्छ शिव्या दिल्या. शिव्या दिल्यानंतर म्हणतो याच्या तंगड्याच तोडायला पाहिजे. तर मी बोलत होतो कंप्लीट देऊ. माझी मिसेस बोलली चार दे, छोटीशी गोष्ट आहे, तो जरी तो गार्डनचं पाणी विकतो, विकून खातोय, तो आपल्या बापाचं नाही गव्हर्नमेंटचीच चोरी करतोय. हा असं झालं. मग त्याच्यानंतर तो राग ठेवून आणि त्यांनी मला एवढं आत्ता पण ह्या 1 महिने या 15-20 दिवसात एवढं त्रास दिला मानसिक, का याला माझ्याकडे पाठवतोय तो, हे माझ्याकडे नाही तर तुला बघून घेईन, त्याला बोलतोय त्याला पाठवतोय, माझ्याकडे पाठवतो त्याला सांग माझ्याकडे नाही तर तुला बघून घेईन. तर शेवटी त्याला काहीच नाही, तर आज त्याला रॅलीमध्ये ती संधी भेटली आणि म्हणून त्यांनी माझ्यावर मला जीवे ठार मारण्याची धमकी तिथे दिली.
काय मागणी करत आहात? पोलीस स्टेशनमध्ये आलेला आहात, काय मागणी केली आणि एनसी दाखल केली की काय झालं?
नाही, असे हे थर्ड क्लास जर नगरसेवक असतील का सामान्य नागरिकाच्या जर अंगावर धावून जात असतील तर शासनाने व बाकीच्या त्यांच्या पक्षाने पण विचार केला पाहिजे का अशा आपण लोकांना तिकीट देतोय तर तिथल्या त्यांच्या वार्डामधल्या नागरिकांनाही ते सोडू शकत नाही. असा हा माझा एकट्याचा प्रकार आहे. अंडरग्राऊंड त्याचे भरपूर प्रकार आहेत, पण ते लोक समोर यायला मागत नाही. आणि दुसरी गोष्ट, माझी पोरं कामधंद्याला बाहेर जातात, मी आणि माझी मिसेस घरात असतो. माझं वय वर्ष 58 आहे. जर ते दोघे भाऊ मला इलेक्शन झाल्यानंतर खल्लास मारण्याची भाषा करतात, मी आणि माझी मिसेस आहे, तर ही माझी एनसी नसून त्यांनी माझी कंप्लेंट घ्यायला हवी होती का हा मला मारूही शकतो का? यांचं ह्या वार्डात फार दहशत आहे. ते गोरगरिबाला पाहिजे त्या पद्धतीने दाबतात. आता एवढं गार्डन आहे, गव्हर्नमेंटचं गार्डन आहे, एवढे एवढे टँकर टू टँकर 2-4 वर्ष पाणी विकतात, तरी त्यांना कोणी रोखलं नाही, कधी टोकलं नाही, कारण यांची दहशत आहे तशी.
आपण जर बघत असाल तर हा धक्कादायक प्रकार जो आहे बदलापूरमधून आपल्याला बघायला मिळाला. प्रभाग क्रमांक 22 चे अधिकृत उमेदवार, भाजपाचे अधिकृत उमेदवार जे आहे त्यांच्याकडून हा प्रकार घडला. आणि आता पुढे जे आहे काय मागणी करतायत मग आपण आता?
या माणसाला कठोर शिक्षा झाली पाहिजे किंवा याचं तिकीट जे दिले ते असं रद्द करायला पाहिजे. याला इलेक्शन लढायचं अधिकारच नाही का हा गोरगरिबांना त्याच्या तो पैशाच्या ताकदीवर चपायला बघतोय आणि हा पुढे निवडून आला तो अजून असा धिंगाणाच घालणार आहे या वार्डात. आज निवडून न येता इलेक्शनला उभं राहता तर हा जीवे मारे ठार मारण्याची धमकी देतो, तर हा निवडून आल्यावर काय करेल? निवडून आल्यावर घरात घुसेल.
सामान्य कुटुंबातील व्यक्ती आहे आणि त्यांना अशी धमकी मिळालेली आहे, त्यामुळे आता कुठेतरी घाबरत आहात का आपण? घाबरलेले
हा फार म्हणजे मागेही त्यांनी प्रकार केलेला आहे. त्याचा भाऊ येतो, तो म्हणतो याला इलेक्शन.
किती जण आहेत कुटुंबामध्ये?
माझ्या कुटुंबामध्ये माझी सूनबाई, माझा मोठा मुलगा, छोटा मुलगा आणि माझी मिसेस 5. आम्ही बाहेर गावावर नाही इथे राहायला आलेलो आहोत. माझा इथे नातेवाईक, सगळा भाऊ बंध कोणी नाही. जर या लोकांनी, हा स्थानिक आहे इथला, यांनी जर माझ्यावर उद्या हल्ला केला तर मी काय करणार? कोणाकडे दाद मागणार?
एकंदरीत सर्व प्रकार जो आहे आपण बघितलेला आहे. बदलापूरकरांनो, खूप काही घडामोडी जे आहे आज एकाच दिवसात आपल्याला बघायला मिळत आहेत. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. एनसी जे आहे त्यांनी आता दाखल केलेली आहे. एनसी दाखवा. एनसी जर आपण बघत असाल तर पोलीस स्टेशनमध्ये येऊन जे आहे त्यांनी एनसी या ठिकाणी लिहिली आहे. आता सध्या कंप्लेंट जी आहे ती नोंदवलेली आहे. ठीक आहे, कंप्लेंट बघत आहोत आपण. कंप्लेंट दाखल केलेली आहे. ही कंप्लेंट दिल्याच्या नंतर त्यांना बोलवलं का पोलिसांनी?
नाही बोलवले, नाही बोलवले.
काही तुम्हाला काय बोलले पोलीस? काय बोलले तुम्हाला याच्यावर?
नाही, पोलीस बोलले का आम्ही आमच्या पद्धतीने हे करू, आमच्या पद्धतीने कारवाई करू आम्ही.
बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.